2019च्या निकालानंतर टेन्शन झालं, मात्र त्यानंतर खबरदारी घेऊन 2024चा निकाल टेन्शन देणारा ठरला याची काळजी घेतली असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. झी 24 तासच्या महाराष्ट्र गौरव पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते.
मुख्य संपादक श्री कमलेश सुतार सर, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करतायत.
तर 2022 हे वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामधील सर्जिकल स्ट्राईक करणारं ठरलेलं आहे आणि आम्ही अनेक सर्जिकल स्ट्राईक केल्याचं देखील मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्रातील सर्जिकल स्ट्राईक संपल्यात, आता करणार नसल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे.
त्याचबरोबर.
जसं 10वीचा निकाल आणि 12वीचा निकाल, तसं तुम्हाला 19चा निकाल जास्त टेन्शन देणारा होता की 24चा?
19ला निकालापूर्वी काही टेन्शन नव्हतं, जे टेन्शन झालं ते निकालानंतर झालं आणि त्यामुळे खबरदारी घेऊन 24 मध्ये कोणी टेन्शन देणारच नाही ही व्यवस्था करून ठेवली.
त्याच्यामध्ये मध्ये थोडे सर्जिकल स्ट्राईक्सही झाले.
सर्जिकल स्ट्राईक केल्याशिवाय आपल्याला शेवटी जो विजय आहे तो मिळवता येत नाही. त्यामुळे निश्चितपणे मला असं वाटतं की 2022 हे वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणातलं सर्जिकल स्ट्राईकचं वर्ष होतं की ज्याच्यामध्ये आम्ही अनेक सर्जिकल स्ट्राईक अतिशय यशस्वीपणे केले.
operation sindoor अजून संपलेलं नाहीये, त्यामुळे तुमचंही सर्जिकल स्ट्राईक संपलंय की संपायचं बाकी अजून?
आमचे सर्जिकल स्ट्राईक पूर्णपणे संपलेले आहेत. एनिमी टेरिटरी पूर्ण आम्ही तहसनहस केलेली आहे. आता त्या टेरिटरीत सर्जिकल स्ट्राईक करण्यालायक काही उरलेलं नाही, त्यामुळे आमचं ऑपरेशन संपलेलं आहे.